काल परवा दिवशी या राज्याच्या एका उपमुख्यमंत्र्याचा व्हिडिओ फार व्हायरल झाला होता. शेतकऱ्यांसमोर भाषण देताना बोलत होते मोठ्या ITमध्ये, अरे तुम्हाला मी 0% व्याजदराने जर कोण पैसे देत असेल तर वेळेवर परतफेड करत जावा ना. काय उठताना सारखा माफी माफी माफी, कर्जमाफी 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 करत फिरता. हे आबाळ हेपलणाऱ्या मंत्र्यांचं वक्तव्य. आणि या मंत्र्यांच्या पोरांनी 1800 कोटी रुपयांची महारवतनातली जागा जी कोणीही विकत घेऊ शकत नाही ही 300 कोटीला विकत घेतली. बरं, घेतली तर घेतली, हा तर नंतरचा पार्ट आहे, पण 300 कोटींचा व्यवहार झाला हा फक्त 500 रुपयांच्या स्टाम्प पेपरवरती आणि 500 रुपयांच्या आपल्या स्टॅम्प ड्युटीवरती 300 कोटी रुपयांचा व्यवहार. 300 कोटींना स्टॅम्प ड्युटी लागते 21 कोटी रुपयांची आणि 1800 कोटींना स्टॅम्प ड्युटी लागते, जे समाज माध्यमावरती बोलत होते त्याच्यानुसार 26 का काहीतरी 27 कोटी रुपयांची. हा तर महसूल सरकारचा बुडला. पण उपमुख्यमंत्र्यांच्या पोरांनी 300-300 कोटी रुपयांच्या जमिनी घेणं, तेही पुण्यासारख्या एका उच्चभ्रू भागामध्ये, हा पैसा आला कुठून? या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत नैतिकतेचा आधार घेऊन थोडीफार नैतिकता शिल्लक असेल तर या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि साईटला व्हावं, जेणेकरून स्पष्ट चौकशी व्हावी, निष्पक्ष ह्याच्यामध्ये इन्स्पेक्शन व्हावं, जो दोषी आहे त्याला कठोरातली कठोर कारवाई व्हावी. पण तुम्हाला वाटतं का एखाद्याने जर 70,000 कोटी रुपये पचवले आणि ढेकर देखील दिली नाही, त्यांच्या मुलाचा तर फक्त 300 कोटींचा व्यवहार आहे, 70,000 कोटी कुठं आणि 300 कोटी कुठं? यामध्ये चौकशी होईल असं वाटतं? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा.